आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डॉ. नारायण सोनवणेंनी ब्रेन ट्यूमरची मोफत शस्त्रक्रिया करून रुग्णाला दिले जीवदान. आरईचे सुपुत्र व नाशिकचे प्रख्यात जनरल सर्जन डॉ. नारायण सोनवणे यांनी आरई येथील आदिवासी मजुराची ब्रेन ट्यूमरची मोफत शस्त्रक्रिया करून रुग्णाला जीवनदान दिले, माणुसकीचे अनोखे दर्शन घडवले. याबाबत अधिक माहिती अशी की आरई तालुका बागलाण येथील आदिवासी नागरिक हिरामण गुलाब हळदे या मजुरी करणाऱ्या व्यक्तीस लहान मेंदूजवळ ट्यूमर झाले होते व ते स्वतः व त्यांचा परिवार मोठ्या संकटात सापडले होते. त्यात परिस्थिती अत्यंत हलाखीची व त्यांची ही सर्व परिस्थिती आरईचे सरपंच दिलीप सोनवणे यांना कळल्यानंतर त्यांनी आरईचे सुपुत्र व नाशिक स्थित जनरल सर्जन असलेल्या डॉ. नारायण सोनवणे यांच्याशी संपर्क साधला व रुग्णाची सर्व माहिती त्यांना दिली. डॉ. सोनवणे यांनी तात्काळ त्या रुग्णाची स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये एक रुपयाही न घेता मोफत शस्त्रक्रिया करून सदर रुग्णाला सुखरूप घरी पोहोचवले. मोलमजुरी करून गुजराण करणाऱ्या आदिवासी समाजातील गुलाब हळदे व त्यांच्या परिवाराने व त्यांच्या सर्व नातेवाईकांनी डॉ. नारायण सोनवणे व सरपंच दिलीप सोनवणे यांचे खूप खूप आभार मानले आहेत. डॉ. नारायण सोनवणे उर्फ दादा हे आरईच नाही तर बागलाण तालुक्यातील सर्वच गरजू रुग्णांना सतत मदत करत असतात. त्यांच्या या कार्याचे आरई गावात व पंचक्रोशीत कौतुक केले जात आहे. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक विनायक इनामदार.